सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ऊसाची थकीत FRP रक्कम वेळेवर न भरल्यामुळे साखर आयुक्तालयाने जिल्ह्यातील 10 साखर कारखान्यांना मालमत्ता जप्तीची नोटीस बजावली आहे. यामुळे संबंधित कारखानदारांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. यावर्षी सोलापूर जिल्ह्यातील 33 साखर कारखान्यांनी गाळप हंगामात ऊस गाळप केला होता. कायद्यानुसार गाळप झाल्यानंतर 14 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करणे बंधनकारक आहे. तरी देखील अनेक कारखान्यांनी 2 महिन्यानंतरही पैसे दिलेले नाहीत. यामुळे सुमारे 675 कोटी रुपयांची थकबाकी निर्माण झाली आहे. मार्च अखेरपर्यंत त्यातील 367 कोटींची रक्कमच वितरित करण्यात आली आहे. संत दामाजी कारखाना, Mangalvedha, Lokmangal sugar, Bhandar Kavathe, Lokmangal grow industries, Bibi Darphal, Siddhanath sugar, Tirhe, Jaihind sugar, Achegaon, Gokul sugar, Dhotri, Bhairavnath sugar, Alegaon, Indreshwar sugar, Barshi, Matoshri Lakshmi sugar, Akkalkot, Dharashiv sugar, Sangola या कारखान्यांना जप्तीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या कारखान्यांपैकी बहुतांश कारखाने जिल्ह्यातील विविध राजकीय नेत्यांशी संबंधित आहेत. यामध्ये आमदार समाधान आवताडे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, डॉक्टर तानाजी सावंत, सिद्धाराम म्हेत्रे, दिलीप माने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार अभिजित पाटील यांचा समावेश आहे.